नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये पिंकू म्हात्रे मोठ्याने आवाज देतो, सोम, ए सोम्या, कुठे गेलास? तो मेंदळ्यांच्या घरात जातो. अमृता म्हणते, कोण आहेस तू आणि दारू पिऊन आमच्या घरात का गोंधळ घालतोस? तो म्हणते, आधीच माझं डोकं सटकलं, त्या सोम्याला बोलव, नाहीतर मला राग आला ना मी तुलाच उचलून घेऊन जाईल. सारंग येतो आणि त्याचे कॉलर पकडत म्हणतो, माझी वहिनी ती, तिच्याबद्दल एक जरी चुकीचा शब्द बोलला ना ह्या जगामध्ये माझ्या इतकं वाईट कुणी नसेल. अमृता म्हणते, सारंग मी पोलिसांना कॉल करते. ती आत निघून जाते आणि एक एक करत सगळेच बाहेर येतात. पिंकू म्हात्रे म्हणतो, बापूस हाच तो सोम, त्याने त्याच्या जाळ्यामध्ये ताराला पळून नेली असल. आता याचे ना बारीक बारीक तुकडे करतो आणि वाट्यावर लावतो. तिलोत्तमा म्हणते, पिंकू म्हात्रे फक्त एक गाण्याची कॉम्पिटिशन जिंकलास तू, तू काय स्वतःला खूप ग्रेट मानतोस? पिंकू म्हात्रे म्हणतो, हटे. सोम म्हणतो, ए तू गाण्याची स्पर्धा जिंकलास, कुस्ती नाही. कुठे उभा आहेस बघ तू, आता तू मेंदळे कुटुंबासमोर उभा आहेस. आमच्याशी पंगा घेशील ना तर तिरडीवर घरी जाशील. भिकू म्हात्रे पिस्तूल काढतो आणि म्हणतो, ए मी सांगतो तिरडीवर कोण जाईल ते. आता माझी तार सटकायच्या आत सांगायचा, तारा कुठे? पिंकू म्हात्रे म्हणतो, ए सारंग, हा तुझा भाऊच आहे ना, माझी हळद उतरवतो, आता बघ त्याचा कसा सारा रंग उतरवतो. सावली मनात म्हणते, देवा याने जर मला इथं बघितलं ना, हा माझं आणि ताराचं सत्य सगळ्यांना सांगेल. विठ्ठला मला वाचव. तेवढ्यात पिंकू म्हात्रे म्हणतो, बापूस बघतो काय, ठोक त्याला. भिकू म्हात्रे मारणार एवढाच सारंग त्याला पकडतो आणि दोघांची झटापट सुरू होते. आता बंदूक सारंगच्या डोक्यावर लागते. तेवढ्यात चंद्रकांत येतो आणि त्याच्या हातावर फटका मारतो. बंदूक जमिनीवर पडते. सारंग पटकन उठतो आणि बंदूक घेतो आणि भिकू म्हात्रेवर पकडतो. दोघांची आता चांगलीच झटापट चालू असते, पण सारंगला भिकू म्हात्रे काय ऐकत नाही. सावली पळत जाऊन तिखट आणते आणि भिकूच्या तोंडावर फेकते. त्याच्या हातातून लगेच बंदूक सुटते. आता सावली जाते आणि पिंकू म्हात्रेच्या तोंडावर फेकते. आता दोघंही तडफडायला लागतात, पण अस्मीला वाटतं की सावलीचं नाव होणार. ती आता फ्लॉवर पॉट घेते आणि दोघांच्याही डोक्यात घालते आणि ते जमिनीवर कोसळतात. आता मात्र सगळे खूप घाबरतात आणि सगळ्यांना अस्मीचा खूप राग येतो. अमृता म्हणते, सारंग पोलीस येत आहेत. पोलीस येतात. चंद्रकांत म्हणतो, हेच गुंड जे आमच्या घरात गोंधळ घालतायत आणि यांनी एक गोळी पण झाडली आहे. पोलीस आता दोघांना पण घेऊन जातात. सारंग हाताकडे बघतो. सावली म्हणते, सारंग सर तुम्हाला खूप लागलंय, खूप दुखतंय का?
सारंग स्माईल करत म्हणतो, नाही सावली, पण तू बरी आहेस ना? I am proud of you. खरंच तू खूप धाडस दाखवलं. आता मात्र अस्मी आणि ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो आणि तिलोत्तमाचा चेहरा पडतो. इकडे तारा मात्र खूप बोर होते. तेवढे सावली जेवण घेऊन येते. तारा म्हणते, सावली किती उशीर, मी बोर झाले, तू पण आली नाही आणि सोम पण नाही, मला खूप भूक लागली आहे. सावली म्हणते, हे घ्या, तुमच्यासाठीच जेवण घेऊन आले. तारा म्हणते, मॉम आली होती ना, खूप गोंधळ घातला का? मला तिची खूप भीती वाटते. सावली म्हणते, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही जेवून घ्या. तेवढे अस्मी येत असते आणि म्हणते, ह्या खोलीचं लाईट का चालू आहे? तोपर्यंत ताराचं जेवण होतं आणि सावली बाहेर निघते. अस्मी म्हणते, तू इथे? ती म्हणते, हो, जेवायला आले होते ते सारंग सर. अस्मी मनात म्हणते, वाव, म्हणजे सारंगपासून लांब राहते, चांगलं आहे चांगलं आहे. सावली म्हणते, तुम्ही इथे काय करता? अस्मी म्हणते, काहीच नाही आणि निघून जाते. सगळे डायनिंग टेबलवर येतात, पण सारंग हाताकडे बघतो. राजकुमार म्हणतो, सारंग खूप लागलं का? तो म्हणतो, नाही नाही. ऐश्वर्या म्हणते, Asmi really I am proud of you. नाही म्हणजे तू त्या माणसावर बरोबर नेम धरलास आणि त्याला पाडलंस. आता ऐश्वर्या आणि सावली एकमेकडे बघतात. ऐश्वर्या म्हणते, नाहीतर सिच्युएशन हाताबाहेर गेली असती. व्हेरी गुड. पण हे तिलोत्तमालाही पटत नाही आणि चंद्रकांतला पण. नील म्हणतो, अस्मी गुड जॉब, खरंच तू चांगलं काम केलंस. चंद्रकांत म्हणतो, खरंच अस्मी छान काम केलंस आणि इनफॅक्ट सगळ्यांनीच केलं, पण मला विशेष कौतुक वाटतं त्या सावलीच्या प्रसंग अवधानाचं. तुला कसं सुचलं एवढं? नाही म्हणजे सावलीने हे केलं नसतं तर तुला संधीच मिळाली नसती हे सगळं करायची. अमृता म्हणते, हो ना, मी एवढी घाबरली होती आणि ही अजिबातच घाबरली नव्हती. सावलीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, खूपच धाडशी बाबा, मला हे कधीच जमलं नसतं. तिलोत्तमा म्हणते, तरी मला असं वाटतं जे काय कौतुक करायचं असेल ना ते अस्मीचं करायला पाहिजे. तिने डोकं चालून त्यांना खाली पाडलं, नाहीतर काय झालं असतं काय माहिती. ती अस्मीचं भरभरून कौतुक करते आणि म्हणते, सारंग मला असं वाटतं अस्मी एक चांगली सून होऊ शकेल. तो इग्नोर करतो. तिलोत्तमा म्हणते, वाटसे सारंग. तेवढ्यात बबलू ट्रे घेऊन येत म्हणतो, आईस्क्रीम बबलू आईस्क्रीम. तिलोत्तमाला आता खूप राग येतो. बबलू म्हणतो, मॅडम सगळ्यांनी काय धमाल करून टाकली. अस्मिताई तुम्ही तर काय बाबा, काय नेम आहे तुमचा, तुम्ही इथं नको होतं राहायला, तुम्ही क्रिकेट खेळायला पाहिजे होतं. ऐश्वर्याने अस्मी कौतुकाने हसायला लागतात. बबलू म्हणतो, ऐश्वर्या वहिनी तुम्ही पण आईस्क्रीम घ्या आणि थंडगार व्हा. आता बबलू सगळ्यांचं कौतुक करतो. सावली लेप करत असते. अमृता जाते आणि म्हणते, सावली काय करतेस? सावली म्हणते, सारंग सरांच्या हाताला लागला ना त्यासाठी लेप. हे सगळं चोरून अस्मी ऐकत असते. अमृता निघून जाते आणि सावलीला आकारचा फोन येतो. तो म्हणतो, काय तुला एकदा बोललेलं कळत नाही, त्या सारंगपासून लांब राहायचं. सावली म्हणते, मी लांबच आहे. तो म्हणतो, मग लेप कोणासाठी करते?
आता सावली इकडे तिकडे बघते पण तिला कुणीच दिसत नाही. आकार म्हणतो, तुला बोललेलं कळत नसेल तर मला काय करायचं ते करतो. सावली आता खूप घाबरते. तो सावलीला खूप धमकी देतो. सावली म्हणते, नाही, मी नाही लेप घेऊन जाणार. तो फोन बंद करतो. तेवढेच अस्मी येते आणि पाणी घेण्याचं नाटक करते. सावली म्हणते, अस्मी एवढा लेप सारंग सरांच्या हाताला लावशील? अस्मी म्हणते, मला नाही जमणार, मला बाकीचे कामं आहेत. सावली म्हणते, प्लीज अस्मी एवढं कर ना. अस्मी लेप घेते आणि निघून जाते. सोम ताराकडे जातो आणि दोघं एकमेकाला घट्ट मिठी मारतात. तेवढ्यात दार वाजतं, दोघंही घाबरतात. सावली आत येते. सोम म्हणतो, वहिनी तू खूप घाबरलो होतो. सावली म्हणते, भाऊजी हे काय करताय तुम्ही? अहो ते अस्मीने पहिलेच मला इथे बघितलं, तुम्हाला बघितलं तर सगळाच गोंधळ होणार. तुम्हाला एवढी साधी गोष्ट कळत नाही का? तारा म्हणते, सावली मी एकटी बसून काय करणार? अगं किती वेळ झाला मी एकटीच बसलेली आहे. तुमचा पुढचा प्लॅन काही आहे की नाही? सोम म्हणतो, आपण लग्न करूया. सावली म्हणते, असं कसं भाऊजी, घरी सांगायला हवं. तो म्हणतो, सावली वहिनी त्याचा काही उपयोग होणार नाही, उलट सगळा गोंधळच होणार. तुला माहिती आहे ना त्या भैरवी जी आल्या, मॉमचं गोंधळ, आमचं लग्न कुणीच मान्य करणार नाही, त्यामुळे आम्ही लग्न करतो. सावली म्हणते, नाही नाही, सारंग सरांना आणि तिलोत्तम मॅडमला सांगायला हवं आणि मी समजवते ना बरोबर. सोम म्हणतो, मला नाही वाटत त्याचा काही उपयोग होईल. सावली बोलते, मला फक्त 2 दिवस द्या. तारा म्हणते, सोम मला नाही वाटत हिचा बोलण्याचा काही उपयोग होईल, नाही म्हणजे घरामध्ये हिचं कुणीच ऐकत नाही. सोम म्हणतो, नाही, माझा सावली वहिनीवर पूर्ण विश्वास आहे, घे वहिनी तू 2 दिवस. तो निघून जातो. तारा म्हणते, सावली तुझ्या जागेवर मी असते ना फक्त बघत राहिली असते. सावली म्हणते, प्रत्येक माणूस वेगळा असतो. ती म्हणते, सावली मी आणि मॉम तुझ्याशी एवढं वाईट वागलो तरी तू मला मदत केली. सावली म्हणते, माझ्यावर खूप चांगले संस्कार आहेत. तारा म्हणते, खरंच तुझे संस्कार खूप चांगले आहे. सावली मी उपकार कधीच विसरणार नाही. सावली म्हणते, मी जसं भैरवी माईला शब्द दिला तसं सोमभाऊजीला आणि तो पूर्ण करणार. तारा म्हणते, सावली खरंच तू खूप ग्रेट आहेस, माझी वेळ आली मी तुला नक्की मदत करणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.